आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. अंबरनाथमध्ये शिवसेना महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटक मीना सुरेश वाळेकर यांच्या वतीने आयोजित मंगळागौर कार्यक्रम मंगळवारी महिलांच्या तुफान गर्दीत पार पडला. ग्लोब हॉलमध्ये पार पडलेल्या या कार्यक्रमात शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. शिवसेना महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटक मीना सुरेश वाळेकर आणि शिवसैनिक पवन सुरेश वाळेकर यांच्या माध्यमातून हा मंगळागौर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात महिलांनी मंगळागौरीचे खेळ, नृत्य सादर केली. मीना वाळेकर यांच्या सून प्रणाली वाळेकर यांनी सासू सुनेचं भावनिक नातं उलगडणारं हृदयस्पर्शी नृत्य सादर केलं, जे पाहून सर्वांचेच डोळे पाणावले. या कार्यक्रमाचं शिवसेना प्रवक्त्या ज्योती वाघमारे आणि आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी कौतुक केलंय.
आज महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या अंबरनाथ नगरीचे लाडके आमदार माननीय बालाजी किणीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमच्या महिला आघाडीच्या सगळ्या रणरागिणी, विशेष करून आमच्या मीनाताई वाळेकर असतील आणि इतर सगळ्यांनी अतिशय सुंदर हा मंगळागौरीचा सोहळा आयोजित केला आहे. सगळ्या महिला भगिनी, सगळ्या लाडक्या बहिणी आपल्या रोजच्या संसारातलं जे काही प्रॉब्लेम्स असतील, अडचणी असतील त्या विसरून आज हसतायत, खेळतायत. प्रत्येकीसाठी ताईंनी बक्षीस ठेवलेलं आहे, त्यामुळे सुंदर पद्धतीनं कार्यक्रम होतोय. आणि मला आज मला वाटतं की ही नांदी आहे. येणाऱ्या महापालिकेमध्ये याच लाडक्या बहिणी शिवसेनेचा भगवा अंबरनाथ नगर परिषदेवरती फडकवणार आहेत. परवाच गोकुळाष्टमी झाली, लाडक्या बहिणींनी दहीहंडी सुद्धा फोडली. तर महापालिकेची शिवसेनाच फोडणार हांडी आणि विरोधक आता घासत बसतील भांडी, अशा पद्धतीचं चित्र आजच्या कार्यक्रमातून निर्माण झालंय म्हणलं तर वावगं ठरणार नाही. प्रत्येक पक्ष असू द्या, घर असू द्या, काही अशा पद्धतीच्या प्रवृत्ती असतात, त्या अशा प्रवृत्तींच्या विरोधामध्ये मी या ठिकाणी बोलले आणि मी महाभारताचं उदाहरण दिलं आणि सांगितलं की पाचातला एक जण सुद्धा गेला नाही आणि शंभरातला एक जण सुद्धा वाचला नाही, कारण त्या पाच पांडवांच्या पाठीशी भगवान श्रीकृष्ण उभे होते. त्याचप्रमाणे माननीय बालाजी किणीकर साहेबांच्या पाठीशी एकनाथजी शिंदे साहेब खंबीरपणाने उभे आहेत, या सगळ्या लाडक्या बहिणी खंबीरपणाने उभे आहेत. त्यामुळं तुम्ही किती बी लावा शक्ती, किती बी लढवा युक्ती, तुम्ही करारे किती बी हल्ला, लय मजबूत शिवसेनेचा बालेकिल्ला, असं चित्र अंबरनाथमध्ये आहे.
आमच्या उपजिल्हा संघटक मीनाताई वाळेकर, पवन वाळेकर व आकाश वाळेकर यांच्या अथक प्रयत्नाने आज या ठिकाणी मोठा उत्साहामध्ये मंगळागौर कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्यासाठी आमच्या प्रवक्त्या वाघमारेताई या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आल्यात. या विभागातील सर्व महिलांनी, ज्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांनी चांगला सहभाग घेऊन मोठ्या उत्साहाने हा प्रोग्राम साजरा केला जातो आहे.
कल्याण जिल्हा संघटक छाया वाघमारे, डॉक्टर शिल्पा बालाजी किनीकर, अंबरनाथ विधानसभा संघटक सुवर्णा साळुंखे, शहर संघटक मालती पवार, रेखा करंजुले, अनिता लोटे, ज्योत्स्ना भोईर, सुरेश वाळेकर, शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी, पवन वाळेकर, आकाश वाळेकर, माजी नगरसेवक लेनिन मुक्को, कुणाल भोईर, स्वप्नील बागुल, संदीप लकडे, प्रकाश वाळुंज यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर महिलांनी या कार्यक्रमाला तुफान गर्दी केली होती. मनुश्री आर्ट्सचे मनोज फलके यांनी सूत्रसंचालन करत महिलांसाठी विविध खेळ घेत या कार्यक्रमात विशेष रंगत आणली. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.